नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर पाहणार आहोत. 80 लाख कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये सरकारने चालवलेली जुनी पेन्शन योजना सन 2004मध्ये पूर्णपणे बंद करण्यात आली होती. तेव्हापासून आजपर्यंत ही योजना पुन्हा लागू करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून सातत्याने होत आहे. सन 2004मध्ये जुनी पेन्शन योजना बंद केल्यानंतर विविध राज्य सरकारांनी आपापल्या राज्यांसाठी वेगवेगळ्या पेन्शन योजना सुरू केल्या आहेत. मात्र आता समोर आलेल्या बातम्यांनुसार कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी देत महाराष्ट्र सरकारने आपल्या राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची घोषणा केली आहे. जुनी पेन्शन योजना. जुन्या पेन्शन योजनेबद्दल बोलायचे झाले तर 2004 पूर्वी लागू झालेल्या जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर निम्मा पगार पेन्शन म्हणून दिला जात होता आणि ही पेन्शन रक्कम कर्मचाऱ्यांना आयुष्यभर पुरविली जात होती. मात्र जेव्हापासून सरकारने जुनी पेन्शन योजना बंद केली आहे तेव्हापासून ही पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्याची मागणी सर्व कर्मचाऱ्यांकडून सातत्याने होत आहे. सन 2024मध्ये सरकारने जुन्या पेन्शन योजनेच्या जागी NPS सुरू केले. मात्र आता कर्मचाऱ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की सरकार पुन्हा जुनी पेन्शन योजना सुरू करू शकेल का? या संदर्भात माहिती देताना केंद्रीय मंत्री म्हणाले की RBI आणि इतर संस्थांशी चर्चा करून सरकार जुन्या पेन्शन योजनेची सविस्तर माहिती देणार आहे. जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळेल. न्यायालयात दाखल केलेल्या 82 याचिकांवर सुनावणी करताना न्यायमूर्तींनी सांगितले की सशस्त्र दलातील कर्मचाऱ्यांना नेहमी जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळेल. मग कोणी सशस्त्र दलात नवीन भरती झाले असेल किंवा आधीच सेवा करत असेल, जुनी पेन्शन असेल, या योजनेचा लाभ कायम राहील. कर्मचाऱ्यांना मिळालेल्या शेवटच्या पगाराच्या आधारे जुनी पेन्शन योजना ठरवली जाते. जुन्या पेन्शन योजनेबाबत न्यायालयाचा निर्णय. जुन्या पेन्शन योजनेबाबत न्यायालयाने दिलेल्या निर्णयाबाबत बोलायचे झाले तर या योजनेचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. सरकारने राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करून जुनी पेन्शन योजना रद्द केली आहे. मात्र जुनी पेन्शन योजना सुरू करण्याची मागणी सातत्याने जोर धरत आहे. हे पाहता न्यायालयाने केंद्रीय कर्मचारी आणि सशस्त्र दलात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ देण्याचा निर्णय दिला आहे. म्हणजेच आता जुनी पेन्शन योजना सर्व केंद्रीय कर्मचारी आणि सशस्त्र सेवांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि केंद्रीय सेवेतील कर्मचाऱ्यांना उपलब्ध राहणार आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.